जी पोखरा योजना आहे शेतकऱ्यांसाठी जी, तिच्यासाठीचा जो शासन निर्णय नऊ सप्टेंबर दोन हजार वीस, त्या शासन निर्णयामध्ये काय तरतुदी दिलेल्या आहेत, काय अटी दिल्या आहेत, त्यांचं मी वाचन करतो.
गवले येथे ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती विविध विषयावर. तर त्या ग्रामसभेमध्ये पोखरा योजनेअंतर्गत देखील ठराव करण्यात आला आणि तसेच गवले ते सातगाव डोंगरी गावाला जोडणाऱ्या जी पुलाची मागणी वर्षानुवर्ष.
बरं, आपण ठेकेदाराला विचारून घेऊ की बा याच्यात काय समस्या आहे. हां, ते मी नंतर तुम्हाला सांगू शकतो. जर्नल मीटिंग त्याच्याकरताच हे गवला शिवारातली. हां.
नाही, यायला पाहिजे होतं ना, सगळ्या सदस्यांना यायला पाहिजे होतं गावल्यात मिटिंगले. सरपंच आणि उपसरपंचच काम करवाले, कोणी सदस्य येत नाही ना, कोणी का काम करू लागलं.
जी पोखरा योजना आहे शेतकऱ्यांसाठी जी, तिच्यासाठीचा जो शासन निर्णय नऊ सप्टेंबर दोन हजार वीस, त्या शासन निर्णयामध्ये काय तरतुदी दिलेल्या आहेत, काय अटी दिल्या आहेत, त्यांचं मी वाचन करतो. आणि त्या पोखरा योजनेसाठी एक समिती गठीत करायची, तर त्या ग्राम कृषी विकास समितीची रचना कशी राहील सांगणारे तुम्ही व्यवस्थित ऐकून घ्या. गावातील शेतीच्या सर्वांगीण विकासासाठी गावामधील नैसर्गिक साधनसंपत्तीचा महत्तम विनियोग करणे, विविध योजना व प्रकल्प यामधून हाती घ्यावयाच्या कामांचा प्राधान्यक्रम निश्चित करण्यासाठी महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमातील कलम एकोणपन्नास प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये ग्राम कृषी विकास समिती स्थापन करण्यात यावी. या समितीमध्ये गावी व संलग्न क्षेत्राशी संबंधित असलेल्या किमान बारा व्यक्तींचा समावेश असेल, तथापेक्षा कमी नाही एवढे सदस्य महिला प्रवर्गातील असतील. तर त्या ग्रामविकास ग्राम रचना बघा. त्या समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतील सरपंच, पदसिद्ध सदस्य असतील उपसरपंच, तीन नंबरला असतील ग्रामपंचायत सदस्य, चार नंबर शेतकरी, तीन पैकी किमान एक महिला सदस्याला त्या समितीत घ्यायचंय. पाच नंबरला विविध कार्यकारी सहकारी संस्थेचे अध्यक्ष, सहा नंबरला शेती उत्पादक कंपनी किंवा शेतकरी गट यांचे प्रतिनिधी एक सदस्य, महिला बचत गटा गटातील एक प्रतिनिधी, कृषी पूरक व्यावसायिक शेतकरी हे दोन सदस्य असतील, तलाठी, कृषी ग्रामसेवक असतील सदस्य सचिव. या ग्राम कृषी विकास समितीची कार्य काय असतील? ग्रामसेवक यांनी कृषी सहाय्यकांच्या समन्वयाने समितीच्या बैठकीचे आयोजन करावे, कामकाज करावे. सदर समितीची सभा ही प्रत्येक महिन्यातून किमान एकदा होईल. शासनाच्या कृषीविषयक सर्व योजना ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये प्रभावीपणे राबवून पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणे. स्थानिक स्तरावरील हवामान, पाऊस, पाण्याची उपलब्धता, जमिनीचा पोत इत्यादी बाबी लक्षात घेऊन ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये विविध प्रकारच्या पीक लागवडी संबंधी नियोजन करणे व शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणे. कार्यक्षेत्रातील जलसंधारणाच्या मर्यादा लक्षात घेऊन कमी पर्जन्यमान असलेल्या ठिकाणी पीक उत्पादन कसे घेता येईल या बाबतीत समिती काम करेल व शेतकऱ्यांना मार्गदर्शन सुद्धा करेल.
आधुनिक तंत्रज्ञान, बियाणे, खते व इतर कृषी निविष्ठा, एकात्मिक कीड नियंत्रण, एकात्मिक पोषण व्यवस्थापन, यांत्रिकीकरण, संरक्षित शेती, फळबाग लागवड या विषयांवर मार्गदर्शन.
मी अमित मानका तडवी, सातगाव डोंगरी. आज दिनांक सव्वीस जानेवारी रोजी गौले येथे ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती विविध विषयावर. तर त्या ग्रामसभेमध्ये पोखरा योजनेअंतर्गत देखील ठराव करण्यात आला आणि तसेच गौले ते सातगाव डोंगरी गावाला जोडणाऱ्या जी पुलाची मागणी वर्षानुवर्ष चालू आहे त्याचाही ह्या विषयावर ठराव ठराव घेण्यात आला. आणि गौले गावामध्ये जे काही सांडपाण्याचा निचरा होत नाही तर त्या संदर्भात नवीन पाईपलाईन किंवा जे कुठे लिकेज असतील ते लिकेज काढून त्यांना शुद्ध पाणी आणि पिण्याचं पाणी उपलब्ध करून देण्यासंदर्भात सुद्धा ठराव ठराव करण्यात आला. तसेच गौले गौले गावाची परंपरागत जी मागणी होती की गौले गावामध्ये अंगणवाडी पाहिजे, त्या अंगणवाडीचा अंगणवाडीच्या संदर्भात सुद्धा चर्चा करण्यात येऊन ठराव करण्यात आला व त्या संदर्भात असे असे ठरले की याच्या संदर्भात आम्ही वरिष्ठ पातळीवर वरिष्ठ अधिकाऱ्यांशी तातडीने बोलून निर्णय घेऊ. तसेच गौले गौले गावामध्ये जे काही जल जीवन मिशन योजनेअंतर्गत पाण्याची टाकी आहे, परंतु संबंधित ठेकेदाराच्या काही चुकांमुळे म्हणा किंवा तांत्रिक अडचणीमुळे ते काम बंद बंद पडलं असून तर त्या तर त्या संदर्भात लवकरच ठेकेदार व संबंधित जे प्रशासन आहे तर त्यांची बैठक घेऊन लवकरच तोडगा काढला जाईल असे त्या बैठकीमध्ये ठरले.
ग्रामसभेमध्ये ठरलं बा तुमचं आता इथे.
हां, ग्रा ग्रामसभेमध्ये मार्गी लावले.
जे गवल्या गावाचे समस्या जे आहे ते मी स्वतः ऐकली आणि सगळ्याची समस्या तडवी बिलाची सर्व पार पडली पाहिजे आणि झालेच पाहिजे हे काम, असं मग विनंती आहे.
तुम्ही ग्रा- मग आपलं
बरं, आपण ठेकेदाराला विचारून घेऊ की बा याच्यात काय समस्या आहे, हां ते मी नंतर तुम्हाला सांगू शकतो.
जसं सातगाव डोंगरीतलाच हा गाव,
तर त्याच्याकरताच मी ना हे जर्नल मीटिंग त्याच्याकरताच हे गवला शिवारातली हां तर का बा गवल्यामध्ये काही पंचवर्ष झाल्या अजून गवल्याची सुधारणा झाली नाही, त्याच्याकरता मी ना हे मीटिंग गवल्यामध्ये घेतली गेली.
आता हे समस्या आपण जवळपास अ, किती प्रमाणात मिटवण्याचा प्रयत्न करणार?
आता शासन जे मंजुरी देईन त्याच्यात होईन भाऊ. हां नाही अजून काही माहिती नाही ते हा की बा कवा काम चालू होईल ते मी जबाबदारी घेत नाही.
आजपर्यंत झालेलं म्हणणं आहे, काय माहिती नाही. सातगाव शासकीय निधी येतो का हे विकास कामांसाठी?
शासकीय निधी येतो, बरोबर येतो, पण जे हुशार लोक नाही, जे हुशार लोक आहे हां ते टक्केवारी ठेकेदाराला मागत्या, त्याच्यामुळे हे काम रद्द झाले.
हा, मग काम का होत नाही?
हां
मग बाकीचे का काही आजार आहे इथे?
आता ते काय हजर नाही, आता त्यांची मर्जी भो, ते येत्या का नाही येत्या, कोणी कोणाचा मालक आहे का?
जनरल मीटिंग ग्रुप ग्रामपंचायत ही तर काय आहे गावाला माहिती नाही सातगाव डोंगरीला, पण स्वतः ग्रामसभेमध्ये सुद्धा सदस्य हजर राहत नाही. हा, याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार?
हा, ते सदस्यच नाही आहे ग्रामपंचायतमध्ये निवडून येत, ते सदस्यच नाही ग्रामपंचायतमध्ये निवडून येत.
हा हा
त्यांना फक्त आहे ना स्वतःचं पोट भरलं तेच चांगलं आहे त्यांना. हा, पण गावाची समस्या सोडवणं हे त्यांना माहिती नाही,
फक्त सदस्य पद स्वतःच्या स्वार्थासाठी म्हणून ते
स्वतःच्या स्वार्थासाठी.
स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांचे
ग्रामसभेला हजर राहत नाही.
हा बस.
पद म्हणून हे त्यांनी ते मिटिंग आणले, मिटिंग आणले आलं पाहिजे. आणि एवढे पंचवर्षी गेले तर आजू गवल्या प- मध्ये आज मिटिंग घेतलीच नाही, आत्तापर्यंत घेतली नाही. यायला पाहिजे होतं ना, सगळ्या सदस्यांना यायला पाहिजे होतं गवल्यात मिटिंगले. आम्ही आमचं तेच म्हणणं होतं.
निवडणुकीच्या वेळेस फक्त निवडून द्या म्हणून चारदा चक्र मारतात, कामाला येत नाही.
हा हा तवाच हा अशा कामासाठी एक बी हजर होत नाही गवल्यात. आणि गवल्या गवल्याचं आहे ना निधी येल राहतो, पण गवल्यामध्ये ना एक टक्का काम करते. आणि मी भरपूर वेळेस सांगलं की गवल्यामधलं काम झालं पाहिजे, झालं पाहिजे, पण नाही घेत. आता ही पाण्याच्या टाकीची समस्या आहे. समजा स्मशानभूमीमध्ये सांगू राहिले ते, स्मशानभूमीमध्ये ते गावचे लोक नाही म्हणत, आम्ही तिथे जाणार नाही. मग त्यांनी तिथेच अं, टाकीची व्यवस्था करून द्या ना ते. आणि हे चारीचं गंदगी पाणी येतं, ते पाण्याचं अं, हे करून द्या. का मग ते लोक बोलणार नाहीत ना आपल्याला, काही सांगणार नाहीत ना. मग त्यांचं जरी व्यवस्थित झालं तर ते सांगणार नाहीत आपल्याला. केलं पाहिजे, झालं पाहिजे. मी असे सांगतो, सरपंच आहे मी सातगावचे.
या ग्रामसभेत तुम्ही हे मुद्दे प्रमुख
मग हे मुद्दे झाले पाहिजे, हे मुद्दे मागे गेले नाही पाहिजे. त्याच्यासाठी मी जाऊ जाईन लागलंच तर पुढे.
ओके पास केला होता.
हा
संबंधित काही सदस्यांचं म्हणणं आहे की सरपंचच ऐकत नाही आणि कामं करत नाही.
हा हे मग कामं कोणते होते? कामं होत नाही, सरपंच ऐकत नाही, कामं होत नाही का?
पुऱ्या गावात कामं झाले,
हे कोण करवाले कामं? सदस्य करवाले का? आम्हीच करतो ना.
पुऱ्या गावात कामं झाले.
सरपंच आणि उपसरपंचच काम करवाले, कोणी सदस्य येत नाही ना, कोणी का काम करू लागत नाही.
मग सरपंच काम करतो पण हे पर्सेंटेज घेणारे सदस्य आहे का म्हणून त्यांनी अविश्वास ठराव पास केला.
हा केले ना.
बरोबर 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 बरोबर.
हा बरोबर.
कोण काम करू देत नाही
सदस्य लोक काम करू देत नाही,
आणि तेच सरपंचाला,
विद्रोह विरोध करता.
विरोध कर.
कारण त्यांना
हां, पाहिजे त्यांना, पाहिजे ना, त्यांना पाहिजे बा, त्यांना पाय भेटत नाही म्हणून ते विरोध करता.
ते का बरं विरोध करता?
त्यांना भेटलं
म्हणजे
काय पाहिजे?
पैसे पाहिजे ना त्यांना,
आलेल्या निधींमधून पर्सेंटेज पाहिलं नाही तर
नोटा दोन दोन चार चार लाख रुपये पाहिजे
हा.
मग
कामं करू देत नाही,
एक एक सलाबचा बिल्डिंग बायाला.
तुम्ही सरपंच या नात्याने काम.
करतो.